वरती काय चाललंय बघू आपण. काय चाललंय? पळून गेली बाय तुमची राणी, पळून.
आई काय नाही.
अग बाय गे, बरी आहे का तू?
हो बरी आहे मी.
काय केलं ते बटणं? काय केले बटणं?
हा?
काय केले?
काय माहित मला, काय झोपत काय नाही.
झोपेत काय कळलं नाही. सगळी गाऊन काढून फाडून फेकून देते तू, काहीच कळत नाही तुला.
होय. नाही, मला माहित नाही. सॉरी.
माहित नाही तुला?
नाही, सॉरी.
सॉरी हा, इंग्लिश मारते, सॉरी हा.
सॉरी.
हा भंडारीना किती हसू येते तिनं सॉरी हात जोडून म्हणाल्या. होय, लय इंग्लिश भारी बोलती हा.
ते काय माहित.
आणि काय कशात काय झालं की काय कळत नाही पुन्हा. हा, आता बरी आहे का तू?
मी कधी कधी आधी असं बोललेच नाही ना.
हा,
असं का कधी असं बा बात केली नाही ना.
बात केली नाही.
नाही.
बस खाली, खाली बस. ती गाऊन बदलायला लावू आपण कुंभारला. आता बोलू वरती, वरती बस वरती.
वर बस.
आम्हाला कसं लागली मग चटणी ते होय चकुले भाकर टमाट्याचं खाल्ल्यावर कसं वाटलं म्हण?
అయ్యో కారం మంచిగా ఉన్నదా? రాత్రి టమాటా కారం, రాత్రి టమాటా చట్నీ
कसं होती म्हणा?
మంచిగా ఉన్నదా?
हा, आवडली का तुला? आवडली आवडली तुला?
అసలు అమ్మడచ్చ బాజీ మంచి.
आंबाड्याची भाजी राहिली, आता मी बाजारला गेल्यावर आणते. हो हो हो, हात नको जोडू.
आई मी नाही काढला.
हो हो हो,
काय नाही, चांगलं
खाल्ली ना? <laughs> काय म्हणते मंगलमावशी तब्येत?
चांगलं मला बरी आहे.
बर, खोकला कमी झाला का?
खरं झाला कमी.
झाला कमी औषधानं?
नाही.
आमाचा खोकला कमी नाही झाला का?
దగ్గు తక్కువ, దగ్గు.
औषध पाजलं होतं ना रात्री?
పాజోదా రారా పాజోదా బ కమి ఏమని కమి.
हा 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 हा, गोळी बर. हा, हो हो हो. सुशीला मावशी पण बरी आहे बघा.
बरं.
सुशीला मावशीला होता, आता काय करायचं, फिटी त्या सुशीला मावशीला मुलीची आठवण येते आहे.
हो.
तिला सांगितलेलं आहे जास्त विचार नको करत जाऊ म्हणून डॉक्टरांनी.
नाही करत मी विचार.
सारखं करते तू विचार.
नाही, तुमचा विचार करते हो ताई.
माझा काय विचार करते?
हा आई, माझी आई मला ब बघते का नाही, मरसपर्यंत ठेवते का घालवती?
हा, कुठं हलवू मी तुला?
घालवती कुठं?
कुठं घालवू तुला?
कुठं घालवतं तिथं.
हा, असा का विचार येतोय तुला?
येतो विचार असं.
हा
कोण सांभाळणार आहे मला?
हा, मी कोण आहे?
हा.
मी कोण आहे?
मा- कोण आहे मला, लेक आहे का बाळ आहे?
तुला तुला काय वाटतं?
हा.
तुला घरून बाहेर सोडलं म्हणून तुला वाटतं का इथून पण मला सोडून देतील?
हा, मग कुठं जाऊ मी? अशी दुनिया निघाली या.
काय निघाली दुनिया?
ही बेकार दुनिया आहे.
कोण म्हणते दुनिया बेकार आहे?
बेकार आहे.
कशावरून?
बाया माणसाला इज्जत लुटत्यात, कुठं काय करत्यात, छाटत्यात.
होय,
हा, त्याचा विचार येतो.
कोण आता कुठं तू कुठं जाणार आहे पण?
कुठं नाही जाणार, सांभाळणार ना मला.
कोण म्हणते तुला सांभाळणार नाही?
ब-
तुला कधी म्हणले का मी?
बर ना.
थांब, मी तुला कधी म्हणलो का सुशीला मावशी तुला जा, तुला मी सांभाळणार नाही?
नाही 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 नाही.
मग अशी का म्हणती तू?
मला येतो एक एक वेळेस वेळेस विचार.
मला ताई पाठवून तर नाही द्यायच्या.
हा टाक.
तुला वाटतं का तुझ्या घरच्यांनी सोडलं म्हणून मी सोडेल?
काय त्यांचा नेहमी आता घरच्यांनी घरच्यांनी सोडलं तर काय झालं?
मग मी पण सोडेल वाटतं का तुला?
नाही.
नाही पण म्हणती, पुन्हा म्हणती होय पण.
तर येतो याचे विचार येतो पहिला सांभाळते का नाही वाटत आई मा आई मला.
ते त्यांना वाटतं पुढची लेक सांभाळत नाही, पुढची लेक सांभाळत नाही, ह्या सांभाळत्या का काय कोणास.
असं नको ना विचार करू. आ
बरं व्हायचं तोंडात साखर पडून दे बाई, मरत पण मला सांभाळून दे.
अगं सांभाळणार आहे ग. हे हेच विचार आहे तिच्या डोक्यामध्ये. घरून घरी घरातून तिला बाहेर पाठवून दिलं, त्याच्यामुळं तिला काय वाटतं की मला आता इथून बी कुठंतरी पाठवतील का काय, सारखं असं विचार नाही करायचं सुशीला मावशी.
हो ना. बर.
तुला आम्ही कधी तर म्हणले का बरं?
नाही.
मग तू अशी का विचार करते? हां, तू चांगली झाली ना आता?
हां चांगलं.
ही कोण आहे समोर बसलेली?
मंगल मावशी,
आणि इकडं बसलेली?
ते हे सकुली मावशी पलीकडे बसले.
आणि पलीकडे बसलेले?
ती माझ्या ओळखीची नाही पण आपल्या नाव घेते. ती मावशी माझी.
हां, आणि पलीकड
पलीकडे माझी मावशी सकुली मावशी.
मावशी आहे ना? चक्कर कमी झाली का तुझी?
हो.
झाली ना कमी? हां. तर सुशीला मावशीला काल गोळ्या आणल्या आता, आणि सारखं गोळ्या चालूच असतात सुशीला मावशीला, असं नाही गोळ्या नाही आता. काल रोहितनी वाघोलीवरून जाऊन आठशे रुपयाच्या गोळ्या आणल्या आता. आणि सुशीला मावशी चांगली झाले. सुशीला मावशी जे नको ते विचार करती, काय होईल काय नाही सांगत बसती ना सारखं, आहे का नाही? घरचं पण सांगत बसती, हे झालं ते झालं पहिलेच, आहे का नाही? आता त्या विचाराला नाही ना आपण थांबवू शकत. काय बरोबर आहे का नाही? काय म्हणते मृदुलाजी, विचाराला थांबवू शकतो का आपण? हा,
आता मला म्हणतं गलात पाणी प्यायला घासून ठेव, बाजूला बस. मग मला झालंय काय?
कोण म्हणते
ते कोणी म्हणले की म्हणलं गळ्यात घासून ठेव, ते म्हणले बाजूला बस.
असं नाही म्हणायचं. कोण म्हणते तुला काय झाले?
म्हणले सारखं म्हणले नाही.
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, आम्ही हाव की. कोण म्हणते तुला काय झाले?
आणि ते आता बाबा म्हणले बाजूला बस.
हा, इथलं काय म्हणू दे, मी आहे ना. नाही तुला फिट आले म्हणून पडशील म्हणून म्हणलेत, असं नाही करायचं, असं नाही वाईट विचार आणायचा डोक्यात. हा, आम्ही हाव की तुला. हा,
मला काय जम कमी जास्त झालं ना मला सत्संगला ॲडमिट करून टाका बिनवारशी म्हणून.
का बरं अशी म्हणायला लागली तू?
मग आता हे म्हणतात बाजूला सरक, ती म्हणतात गळ्यात घासून ठेव.
असं नाही, पुढची लेक ओळखत नाही
तसं नाही म्हणाय,
म्हणून म्हणते मी,
म्हणून तू या
नाही
दुसरं काय नाही.
धोरणाने चालली.
नाही असं नाही बोलाय,
मला तर कवर तुम्हाला बोट द्यायचा.
नाही असं नाही बोलायचं. चांगली आहे ना तू आता?
हो आता काय नाही काय नाही.
तुला काही तकलीफ त्रास? मग शांत राहायचं. चा
बारक्या ताईने केळ आणून दिलं.
तर मग आराम आहे का?
आराम आहे.
चांगलं झालं उलट.
पण वैशाली आले आपल्याकडं, आता माहिती नाही, वैशालीला विचारू आपण. वैशाली पण आले इकडं. काय म्हणते वैशाली, कसं वाटतं आमच्याकडे येऊन? छान वाटतंय?
पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा खूप मोकळं वाटतंय.
हा
आधी खूप वर्ष असं कोंडल्यासारखं झालं होतं. असं वाटतं इथं आलं खूप मोकळा श्वास घेतलाय.
हा ना,
खूप वर्षांनी खूप मोकळा श्वास घेतलाय. खूप असं माणसांशी बोलते, आजूबाजू मला कोणीतरी विचारतंय, कोणीतरी बोलतंय माझ्याशी.
हा हा. काय वाटतं ह्यांच्याकडे बघून?
नाही,
हा, तू म्हणती.
ह्यांच्याकडे पाहून असं वाटतंय की झालं गेलं, आता मी जे केलं ते चुकीचंच होतं. मला त्याचा खूप पश्चाताप होतो. आत्महत्या करावीशी वाटत होती. पण तुम्ही शिकवलंय ना, नाही मरायचं ना, नाही मरायचं आता. आता जगायचंय फक्त. यांची सेवा करायची आहे, तुमची मदत करायची आहे मला.
तर वैशालीचे विचार आहेत आता सध्याचे की ताई मला होईल तेवढी यांची सेवा करायची आहे आणि मला केलेल्या गोष्टीचं प्रायश्चित करायचंय. तिने खूप मोठी चूक केली आहे, ही तिने स्वतः मान्य केली आहे. ही मान्य करणं, समाजापुढे समोर येणं ही सुद्धा खूप मोठं हृदय लागतं. आपली गोष्ट समाजापुढे किंवा कुणाच्या पुढे तरी मांडणं, तर तिनं मांडलेली आहे. तर आपण देव नाही माणूस आहे, हाय का नाही? तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला ना तिला? तिने चुकली आहे माहिती आहे सगळ्याला, आहे का नाही? मग पण तिची चूक खूप मोठी आहे, पण त्या चुकीला आता काय करणार ती बिचारी? हा, आपण कुणाला जीवदान नाही देऊ शकत, तर कुणाला ते गोष्ट आयुष्यात करू पण नाही द्यायची, बरोबर का नाही? तिनं पण तिचं आयुष्य जगलं पाहिजे. हा, तर आता एवढंच म्हणणार आहे आम्ही. आणि वैशालीला म्हणलेलं आहे आनंद आणि राहा वैशाली. आमच्या इथं कसं वाटतं वैशाली आश्रमात तुला? कुमार मॅडम पण आल्यात,
छान वाटते, खूप छान वाटते, खूप छान वाटतं.
खूप छान वाटतं
इथं आजी आजोबा एवढे भेटले मला, याच्या आधी नव्हते कधी एवढे भेटले.
<laughs>
माझ्या आईसारखी आहेत, आईसारखे माझ्या किती आया मला भेटल्या इथे.
एवढ्या लोकांचं. आणि खरंच ती प्रेम करते यांच्यावर सगळ्यांवर, कशालाही हात लावू देत नाही. यांना म्हणते आजी करू नका, मी आहे, मी करते, हातातलं घेते सगळ्यांच्या ओढून. आणि बघू तिची सेवा देवाला काय आहे देवाच्या मनामध्ये. हा वैशाली, तू खुश राहा, आनंदी राहा. हा, तर चला आता खाली भेटू जाऊन. अजून खालच्या लोकांना काही खाली बसलेत काही, जाऊ का?
हो या, हो या.
येऊ? कशाची भीती वाटते तुला?
कशाची नाही भीती वाटत.
मला कुठं तर नेऊन काहीतरी सोडचाल करचाल.
तिथं असं वाटतं आपल्याला लेकीने सोडलं, कोणाचा आधार नाही मला, हं, कुठं जाऊ कुठं राहू असं वाटतं.
हा हा, कुठं जाऊन कुठं राहू?
दुनिया दुनिया असली निघाली या, हां, दुनिया बेकार निघाली.
काय निघाल्या दुनिया? असू दे की दुनियाहून काय करायचं तुला? इथं आहे ना तू, आम्ही तुला जा म्हणलोय का?
हा हा. नाही
मी कधी म्हणले का मी सुशीला मावशी तुला सांभाळणार नाही म्हणून?
नाही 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 आहे ना.
हा, मी आहे की तुला. मग मग घाबरायचं कशासाठी? हा, घाबरायचं नाही अजिबात. पडले मस्त. आजोबांना पण भेटू.
गदा घेऊन मग ती तिला
जुली लुसी झोपले ता.
हे करतो
काय चाललंय?
तिला.
कुठं गेले म्हणलं आमचं पब्लिक इकडं, अर्ध वरती अर्ध खाली. हा,
बाबा देवाची गोष्ट सांगतो रामाच्या.
कुठल्या गोष्टी सांगतायत?
मी मी कृष्णाच्या गोष्टी सांगत होते ह्यांना.
आजोबा मागं बसून सांगायलेत का तिकडं?
नाही नाही, मीच उन्हात बसलो म्हणलं लय गार लागते म्हणून मीच उन्हात बसलो आणि ते सांगतोय
हा, बर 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 बर. लय बी ऊन लागल्यावर चक्कर येईल.
रामाचा लक्ष्मण आपल्या लहू अंकुशाचं
सांगितली गोष्ट.
सांगतोय.
बर बर. चिमण्यांचा किलबिलाट सुटलाय.
लहू अंकुशाचं म्हणजे लहू आणि अंकुश ही बाळ दोघंजण त्याच्या मागं म्हाताऱ्या चालतो गदा घेऊन.
हा, होय. हम्म हम्म
ही ऐकत नाही ती. ही बाळ एवढी एवढी झाली ना लहू अंकुश, मग हे ऐकत नाही ती.
हम्म हम्म.
त्याबरोबर तिथे ते मस्त म्हणतो पण ते ऐकतच नाही ती.
आमच्या आजोबांचं आहे ना हे सारखं देवाचं चालू असतं आणि हे सगळे ऐकत असते.
हां, आणि मग ते
तर चिमण्यांचा किलबिलाट इकडं वरती आहे. हे बाबळीचं झाड धरले ह्याने. काही लोक वरती गप्पा मारतात, काही लोक खाली गप्पा मारतात. मस्त गोष्टी सांगा मग एकमेकाला. काय हा, जाऊ का मी आता? कसला चिमण्या चिवचिव करतायत?
या मग ते तुम्हाला सांगतो, लागले मग युद्ध करायला जायचे वनात, मारायची करायची. मग रामाने काय केलं,
सगळ्या देवाधिकाच्या गोष्टी सांगतात आजोबा.
रामाने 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 वारू सोडला.
खरंच हे सगळे ऐकत बसतात. मस्त
माझा वारू धरी त्याला अर्धी अर्धे राज्य अर्धे लक्ष्मी त्याला देतो. मग असं मारीत मारीत खेळत खेळत त्याने काय केलं, ते घोडा धरला.
मस्त आहे परिसर इकडचा, छान आहे आपलं. मस्त बसतात आपलं. छान वाटतं ह्यांच्याकडे बघितलं की असं बसलेलं बघून आनंद मस्त वाटतं, आनंद होतो मन की बाबा छान बसलेत, गप्पा मारतायत.
घोडा धरला ना अंकुशाने घोडा धरला, नेऊन कडेला बांधला.
आणि हे जुली इकडे चाललंय, झोप चाललंय जुलीची.
भंडार दादा, तुमच्या वडिलांचं जेवण दिलं वर्ष श्राद्धाचं, तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद.
धन्यवाद.
आशीर्वाद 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 आशीर्वाद. श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला कुंडलिका गोदाई जय, श्री ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिका जय.